हे बघा, आज मी आहे ना तुम्हाला रव्याची रसभरीत मिठाई करून दाखवणार आहे बरं का. त्याच्यासाठी आहे ना मी हे बघा ही एक प्लेट भरून रवा घेतला. हे दोन फुलपात्र दूध लागणार आहे बरं का मला. आणि थोडीशी दूध पावडर घेतली. रवा भाजायला आपल्याला थोडं तूप घेतलं आणि पाक करण्यासाठी आहे ना साखर घेतली. आता ही साखर आहे ना एक फुलपात्र घेतली ना, एक फुलपात्र पाणी लागणार आहे आपल्याला. आणि याच्यात टाकायला थोडीशी विलायची घेतली. तर बघा आता मी आहे ना गॅस पेटून घेते. गॅस पेटून घेते आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकते. आणि त्याच्यात हा आपल्याला रवा आहे ना गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम मंद गॅस ठेवायचा. आता मी ती कढई तापलेली आहे ना, तापलेली नाही ना अजून, म्हणून फुल आहे. तर कढई तापली का त्याला मंद कमी करून टाकणार आहे बरं का गॅसला. हे बघा, हा रवा भाजायला आहे ना मला पाच सात मिनटं लागले, पण जास्त जाळायचा नाही आहे बरं का त्याला. एकदम असा छान फक्त त्याचा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता त्याला मी भाजलं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे बघा हे दूध टाकून घेणार आहे. आणि ह्या दुधामध्ये त्याला असं कालवून घेणार आहे. हे बघा, राहिलेलं पण सगळं दूध मी याच्यात टाकून घेतलं. हे बघा, आता याला आपल्याला एकदम मऊ करायचं आहे बरं का. पात्र भरून दूध मी त्याच्यात टाकून घेतलेले. आता त्याला आहे ना याच्यात आपल्याला असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मऊ मऊ करायचं आहे त्याला, त्याच्या गाठीने होऊ द्यायच्या. हां, एकदम व्हायचा आणि कमी गॅसवर त्याला दुधामध्ये चांगलं असं परतून परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं हे रव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, ते अजिबात खाली चिकटलेलं पण नाही आहे आणि काहीच नाही, एकदम मस्त. तेवढ्याच दुधामध्ये आपल्याला ते हे ओलं करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, हे सगळं मिश्रण आहे ना मी एका ताटात काढून घेते. हे एकदम मऊसूत झालं ते. हे आता याला मी एका ताटात काढून घेते. या ताटात मी ते सगळं मिश्रण काढून घेतलेले आणि गॅस बंद करून टाकलाय बरं का.
आता हे आहे ना थोडं थंड होईपर्यंत आपण काय करू, हे बघा मी गॅसवर एक कढई ठेवून घेते. आपल्याला पाक तयार करायचा आहे ना, तर गॅसवर एक कढई ठेवून घेते. आणि हे बघा याच्यात एक एक वा फुलपात्र भरून साखर टाकली आणि तेच फुलपात्र भरून आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचे. हे बघा, आणि त्याचा पाक तयार करायचा आहे आपल्याला. हे बघा याचं आहे ना बस एवढंच, इतकंच पाणी आणि इतकंच हे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर गोड साखर जास्त टाकू शकता आणि पा-, थोडासा वा जास्त करू शकता. म्हणजे जितकं तुम्ही पाणी घ्याल ना तितकीच साखर टाकायची बरं का. आता मी याच्यात आहे ना थोडीशी वेलची पावडर टाकते आणि हे बघा थोडंसं केसर टाकते. आता हा पाक आहे ना आपल्याला खूप पातळ नाही, घट्ट नाही करायचा बरं का. हा पाक आहे ना आपल्याला जास्त घट्ट नाही करायचा आहे बरं का. फक्त साखर विरघळेपर्यंत आपण गुलाबजामला करतो ना अगदी तसाच पाक करायचा. आणि आपला पाक तयार होतोय. हे बघा आता हे मिश्रण पण आपलं गार झालेलं आहे. याच्यात आहे ना मी आता थोडीशी हे बघा विलायची पावडर टाकून घेते आणि थोडीशी दूध पावडर टाकून घेते. हे बघा ही दूध पावडर टाकून घेते आणि त्याला एकत्र मळून घेते. हे बघा हे मळताना आहे ना असं थोडं थोडं तूप टाकायचं बरं का खाली, म्हणजे ना ते एकदम मऊसूत मळल्या जातं. हे बघा खूप छान असं मऊसूत मळल्या जातं. आणि त्याच्यामध्ये आपण दूध पावडर आणि विलायची मिक्स केली ना ती एकदम छान अशी मस्त मिक्स करून घ्यायची. सगळ्या बाजूला लागली पाहिजे ती पिठाला ना, मग ती अशी छान मिक्स करून घ्यायची. आणि हे बघा आता आपला पाक पण तयार होत आलेला आहे. हे बघा पाक आहे ना आपल्याला असं दोन तारी ते एक तारी असं नाही करायचं आहे, फक्त असा चिकट झाला पाहिजे हाताला. पण साखर विरघळती अजून, तर आपला पाक पण आता तयार होतोय. हे बघा हे खूप असं मस्तपैकी एकदम मऊसर झालं. हे बघा इतकं छान मळून झालेलं आहे का बास कधी. हे बघा हे असं मळून झालं. आता हे मळून झालं का याच्यातून हे असा गोळा घ्यायचा. हे असा गोळा घेतला का त्याला जागेवर थोडंसं दाबायचं. हे बघा याचे आहे ना असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे, असे गोळे काढायचे आणि जागेवर थोडेसे असे दाबायचे. हे बघा, सगळ्या याचे आपल्याला आहे ना थोडे थोडे करून आहे ना हे गोळे करून घ्यायचे आणि जागेवर असे दाबायचे. हे बघा, हा थोडासा जाड झाला माझ्याकडून. हे बघा, बघा आपला पाक आहे ना एकदम छान तयार झालेला आहे. फक्त चिपचिप झालं पाहिजे. हे असं चिपचिप झालेलं आहे, त्याला काही एक तारी दोन तारी असा करायचा नाही आपल्याला. एकदम गुलाबजामला करतो ना आपण असं तसाच पाक करायचा आहे. हे बघा, पाक एकदम छान तयार झालेला आहे. आता मी हे ना ही कढाई तिकडं शिफ्ट करते आणि याच्यावर सांडशी कुठं गेली रे? हे बघा, आता ही बंद गॅसवर इकडं शिफ्ट करते आणि ह्या गॅसवर आहे ना कढाई ठेवते. थोडंसं तेल टाकते, आपल्याला हे तळून घ्यायचं आहे ना, मग त्याच्यात थोडं तेल टाकते. ह्या बघा, तोपर्यंत आपलं तेल पण गरम होतं ना, हे तयार होईपर्यंत तेल पण गरम होतं. मग गॅस आहे ना तोपर्यंत मी चालू करून दिला आणि तेल तापायला ठेवलं. हे बघा, आता गॅस कमी, गॅस फुलच ठेवते कारण तेल तापलं का जे तयार झालेले ते तळता येतात आपल्याला. हे बघा, आता आपलं आहे ना तेल पण तापले गेलेलं आहे. आणि हे बघा, मी ही थोडे थोडे करून आहे ना सगळी मिठाई पण तयार केलेली. तर आता तुम्हाला ते दाखवते कसं तळायचं. हे बघा, असं छान मंद गॅसवर आहे ना याला पूर्ण लाल होईपर्यंत तळायचं बरं का. खूप छान अशी गुलाबजाम सारखीच आहे ना ही पण मिठाई होत असती, पण हा रव्यामुळे आहे ना नवीन प्रकार झाला ना हा मिठाईचा. असं तुम्ही वा तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याचे गुलाबजाम पण करू शकते. किती सुंदर असे आपले गुलाबजाम, सॉरी <laughs> मी पण तुम्हाला म्हटलं ना तुम्ही गुलाबजाम पण करू शकता, तर माझ्या पण तोंडात गुलाबजामच येऊ राहिलं. हे बघा, किती सुंदर अशी मिठाई आपली तळून झालेली. हे बघा, अशी आहे ना एकदम मस्त त्याला लाल होईपर्यंत मंद गॅसवर तळायचं बरं का. हे आता मी आहे ना ही सगळी थोडी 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 करून तळून घेते आणि मग तुम्हाला पाकात टाकताना व्हिडिओ दाखवते. ही मिठाई आहे ना तळून झालेली आणि आता आहे बघा मी तिला पाकात टाकते. बघा, असं एक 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 करायचं आणि अशी पाकात टाकून द्यायची. तुम्ही ही नक्की करून बघा घरी, तुम्हाला खूप आवडेल. हे बघा, अर्धा पाऊण तास का होत नाही, कमीत कमी अर्धा ते पाऊण तास ती त्याच्यामध्ये छान भिजल्या गेली पाहिजे. अशी अशी ही आहे ना पाकात टाकून द्यायची आणि अर्धा ते पाऊण तासाने आपण तिला काढणार आहे. हे बघा, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा बरं का. हे बघा, अशी ही रसभरी मिठाई तयार झालेली. ही पूर्ण तयार झाली का मी तुम्हाला परत काढून दाखवते. हां, आता हिला अर्ध्या तासासाठी आहे ना आपण मुरायला ठेवणार आहे. याच्यात जेव्हा पाक छानपैकी मुरल ना तेव्हा ती खूप सुंदर लागल. तर आता मी ही अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला नंतर काढल्यावर पुन्हा दाखवते. हे बघा, मिठाई किती सुंदर आणि छान फुगलेली आहे, किती सुंदर तयार झालेली आहे मिठाई, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा किती छान तयार झालेली आहे. हे बघा, वरून पाक पण असा त्याच्यावर टाकून दिलेला आहे. हे बघा, आणि हे बघा एकदम सुंदर अशी आणि खुसखुशीत रसभरीत मिठाई तयार झालेली आहे आपली. तर तुम्हाला ही मिठाई कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा किती रसभरीत आहे.